नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज म्हणजे अत्यंत महत्त्वाची भरती, ती म्हणजे नागपूर महानगरपालिका भरती. तर यामध्ये वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, कोणते कोणते पदे, वेतन या सगळ्या गोष्टी या आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहोत. तर सविस्तर सविस्तर माहिती पूर्ण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला वेळ न लावता लगेच सुरू करूया. तर बघा, नागपूर महानगरपालिका पदभरती दोन हजार चोवीस आस्थापना विभाग पदभरती जाहिरात. नागपूर महानगरपालिका नागपूर यांचे आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्यात आयोजित करण्यासाठी या जाहिरात प्रसिद्ध केली आहे. याची शैक्षणिक अर्हता व इतर अटी पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून विहित मुदत नागपूर महानगरपालिकेच्या N M C Nagpur dot government dot in या अधिकृत संस्थेवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. समोर बघा पहा मित्रांनो, परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. तर परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृ स्वीकृती कालावधी किती आहे? तर अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीसला हे अर्ज चालू होतील आणि शेवटची डेट आहे पंधरा एक दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख म्हणजे शेवटची तारीख बघा किती आहे मित्रांनो, ती आहे पंधरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत शेवटची तारीख आहे. तीन नंबरचा पॉईंट बघा, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीस या दरम्यान राहील. चार नंबरचा मुद्दा बघा, परीक्षेकरिता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक N M C Nagpur dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. या वेबसाईटवर तुम्हाला सर्व वेळोवेळी माहिती मिळून जाईल. पुढे बघा, वरील पद भरण्यासाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच computer based test C B T test विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यक असलेल्या सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. पुढे बघा, संबंधित उमेदवारास त्याचे प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षापत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होऊन जाईल. या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. परीक्षा या पुढील निवडणूक प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. पुढे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळवण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी नियमितपणे वरील संकेतस्थळाला भेट द्यावी. म्हणजेच तुम्ही ती जी लिंक दिलेली आहे तिथे वेळोवेळी तुम्ही जाऊन चेक करावी. नागपूर महानगरपालिका अंतर्गत संवर्गनिहाय पदांसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आता आपण लगेच या या आता बघणार आहोत. तर बघा, भरावयाची पदे कोणते कोणते पदे भरावयाची आहे महानगरपालिकेला. पदाचे नाव गट क, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी किती रुपयामध्ये आहे ते बघा. आता नंबर एकचं बघा, कनिष्ठ अभियंता म्हणजे स्थापत्य एस चौदा आणि याचं मासिक वेतन आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये. याच्या जागा आहेत छत्तीस जागा. पुढे बघा, दोन नंबरचं पद कनिष्ठ अभियंता म्हणजे इलेक्ट्रिकल एस चौदा, याचं मासिक वेतन आहे अडतीस हजार सहाशे ते एक एक लाख बावीस हजार आठशे आणि याच्या एकूण जागा आहेत तीन. तीन नंबरचं पद बघा, nurse G N M S चौदा आहे याला, सॉरी एस तेरा आहे आणि याचं मासिक वेतन बघा किती आहे, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये एवढे आहे आणि याच्या एकूण जागा आहेत बावन्न. आता चौदा सॉरी चार नंबरचं बघा, वृक्ष अधिकारी, वृक्ष अधिकारीचं पे स्केल आहे एस तेरा आणि याचं मासिक वेतन बघा मित्रांनो किती आहे, ते म्हणजे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इथपर्यंत आहे आणि याच्या एकूण जागा ह्या चार जागा आहेत. आणि पाच नंबरचं पाच नंबरच्या बघा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचं पे स्केल आहे एस आठ आणि याचं मासिक वेतन आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये आणि यांच्या सर्वात जास्त जागा म्हणजे दीडशे जागा आहेत आणि अशा एकूण जागा दोनशे पंचेचाळीस जागा आहे. पुढे बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती, पात्रतेच्या आधारावर अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याच्या सविस्तर पद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर म्हणजेच या स्थळावर आहे, N M C Nagpur dot government dot in यावर उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्जाचा स्वीकार होणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. ही माहिती तुम्ही नोट करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फॉर्म भरता फॉर्म भरत असताना जर अडचणीला सामोरं जायचं असेल तर ही बघा, इथे T C S helpline number आहे सात नऊ नऊ सहा एक झिरो आठ ट्रिपल सेवन. आणि महानगरपालिकेचा नंबर काय आहे बघा, हेल्पलाईन नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस आणि ऐंशी. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.